मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या गरजा असतात आणि या गरजा पूर्ण करण्याकरिता आपल्याला पैशाची गरज भासते आणि म्हणून माणूस रात्रंदिवस पैशासाठी कष्ट करतो, तरीसुद्धा माणसाला पैसा मिळत नाही. कारण पैसा मिळवण्यासाठी फक्त कष्टच नाही तर कष्टाबरोबर नशिबाची सुद्धा साथ पाहिजे. नशिबाने जर साथ दिलं तर त्या ठिकाणी पैसा आपल्याकडे येऊ शकतो. पण बऱ्याच लोकांनी आम्हाला प्रश्न विचारले महाराज की आमच्याकडे पैसा कशा पद्धतीने आकर्षित होईल, आम्हाला पैसा मिळवण्यासाठी नशिबाला जागृत करण्याकरिता तुमच्याकडे काही उपाय आहे का? असा एखादा उपाय सांगा की ज्या उपायाच्या माध्यमातून आमच्या घराकडे पैसा आकर्षित होईल, पैशाची आम्हाला कमतरता पडणार नाही, असंख्य असा धनलाभ होईल, आमच्या घराची कर्जापासून मुक्तता होईल आणि पैशाचे वेगवेगळे मार्ग आम्हाला सुचतील, आमच्या घराकडे पैसा येईल आणि पैसा पळत येईल, घरामध्ये लक्ष्मी टिकेल, असा एखादा उपाय सांगा. तर मंडळी, तो उपायच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि तो उपाय आहे बघा तमालपत्राचा. स्क्रीनवर बघून घ्या, हे तमालपत्र आहे. या तमालपत्राचा अगदी मोफत आणि निशुल्क कमी खर्चाचा उपाय, कमी खर्चाचा म्हणण्यापेक्षा झिरो खर्चाचा उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या उपायाला ज्योतिषशास्त्रामध्ये मान्यता मिळालेली आहे. बऱ्याच लोकांना याचा फायदा सुद्धा झालेला आहे, बऱ्याच लोकांना याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. तर मंडळी, या तमालपत्राचा उपयोग, या तमालपत्राचा उपाय कशा पद्धतीने करता येतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्या घराकडे पैसा कसा आकर्षित होतो आणि पैशाचा वेगवेगळा मार्ग आपल्या घराकडे कसा येतो हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त जर तुम्हाला पैशाच्या अडचणी असतील आणि फक्त पैशाचीच तुम्हाला गरज असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून गॅरंटीशीर, खात्रीशीर तुमच्या पैशाचे सगळे प्रश्न या तमालपत्राच्या माध्यमातून मी सोडवणार आहे. विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि काळजीपूर्वक पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की मानवी आयुष्यामध्ये पैशाला महत्त्व खूप आहे. पैशाला अनन्यसाधारण असं महत्त्व. या पैशाला मिळवण्याकरिता माणूस रात्रंदिवस कष्ट करतो, धडपड करतो, पण पैसा मिळत नाही. खरं पाहायला गेलं तर कष्ट करून पैसा मिळाला असता तर या जगामध्ये सर्वात श्रीमंत त्या ठिकाणी गाढव राहिला असतं, कारण गाढवाच्या पाठीवर खूप वजा असतं. परंतु गाढवाला मात्र पैसा मिळत नाही. पैसा मिळतो घोड्याला, कारण तो वरातीमध्ये नाचतो. म्हणजे काय, फक्त कलेला किंमत आहे, नशिबाला किंमत आहे आणि म्हणूनच नशिबाबरोबर कष्टाची सुद्धा साथ असणं गरजेचं आहे. तर मंडळी, माझ्या समोर तमालपत्र आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. या तमालपत्राच्या माध्यमातून एक तुम्हाला उपाय करायचा आहे. सगळ्यात अगोदर तमालपत्र काय हे जाणून घेऊया आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, माझ्या हातामध्ये जे तमालपत्र आहे ना, हे तमालपत्र मसाल्याच्या पदार्थापैकी एक आहे. हा जरी जेवणाची चव वाढवत असेल, म्हणजे खाद्य संस्कृतीमध्ये याला फार मोठी किंमत आहे, परंतु आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये याला फार अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हे जसं जेवणाची चव वाढवतं तसं जीवनाची सुद्धा चव वाढवतं.
जेवण जसं स्वादिष्ट बनवतं तसं आपल्या जीवनातला भविष्यकाळ सुद्धा उज्ज्वल आणि स्वादिष्ट चांगल्या पद्धतीचं बनवण्याचं काम हे तमालपत्र करत असतं. तर मंडळी, सगळ्यात अगोदर या तमालपत्राची आपण माहिती जाणून घेऊया. मंडळी, तमालपत्र खरं पाहायला गेलं तर हिरव्या रंगाचं असतं, परंतु हे वाळल्यामुळे आपल्याकडे पिवळ्या रंगाचं उपलब्ध आहे. तर या तमालपत्राच्या सुरुवातीला आपण त्याची माहिती जाणून घेऊया. तमालपत्रामध्ये या तीन रेषा असतात. तर या तीन रेषा ज्या दिसतात ना तुम्हाला, तर या तीन रेषा ब्रह्म, विष्णू, महेश या तिघांचं वास्तव्य दर्शवतात. म्हणजे या तमालपत्रामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश यांचं वास्तव्य आहे. आणि या हा जो भाग आहे, हा भाग हा भाग माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. हा देठाचा भाग हा माता लक्ष्मीचा स्वरूप आहे. म्हणजे ब्रह्म, विष्णू, महेश आणि माता लक्ष्मी यांचं वास्तव्य या तमालपत्रामध्ये आहे. आणि म्हणूनच हे तमालपत्र भारतीय संस्कृतीमध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये, धार्मिक शास्त्रामध्ये खूप महत्त्वाचं मानलेलं आहे. तर मंडळी, या तमाल तमालपत्र, आता याला हिंदीमध्ये तेजपत्ता सुद्धा म्हणतात. तर या तमालपत्राचा उपयोग काय करायचा हेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपल्या घरातली गरिबी, आपल्या घरातलं दारिद्र्य कशा पद्धतीने दूर होणार आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की सगळ्यांना फॉरवर्ड करा. तर मंडळी, काय करायचं, शनिवारच्या दिवशी अशा पद्धतीचं तमालपत्र आपल्या घरी आणायचं आणि संध्याकाळच्या वेळी या तमालपत्रावरती लाल रंगाच्या पेनाने किंवा हिरव्या रंगाच्या पेनाने याच्यावरती ओम श्री मात्रे नमः असा मंत्र लिहायचा. ओम श्री मात्रे नमः असा मंत्र लिहून हे तमालपत्र लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायचं. आणि आपण ज्या खोलीमध्ये झोपणार आहोत, ज्या बेडवरती झोपणार आहोत, ते तमालपत्र आपल्या उशाखाली आपण ठेवायचं. आणि उशाखाली ठेवल्यावरती रात्रभर आपण या तमालपत्राला उशाखाली ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठल्यावरती हे तमालपत्र हाताने त्या ठिकाणी चुरगळायचं आणि हाताने चुरगाळून त्या ठिकाणी भीमसेन कापुराचं त्या ठिकाणी चुरा घ्यायचा आणि पांढऱ्या रंगाची जी मोहरी असते ती पांढऱ्या रंगाची मोहरी आणि भीमसेन कापूर आणि चुरा केलेलं तमालपत्र त्या ठिकाणी एका प्लेटमध्ये जाळायचं. बघा, त्या प्लेटमध्ये त्याचा धूर करायचा आणि तो धूर पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आपण ज्या ठिकाणी झोपतो आपल्या घरामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी त्या तमालपत्राचा, त्या भीमसेन कापुराचा आणि त्या मोहरीचा धूर झाला पाहिजे. तो धूर पूर्ण घरामध्ये गेला पाहिजे. शनिवारच्या दिवशी हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही या तमालपत्राचा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरातल्या जेवढ्या काही अनिष्ट परंपरा असतील, अनिष्ट जादूचे काही प्रकार झाले असतील किंवा तुमच्या घरावरती काही लोकांनी काळी जादूचे प्रकार केले असतील किंवा धनलाभ होण्यासाठी काही लोकांनी तुम्हाला अडथळे केले असतील किंवा माता लक्ष्मी प्रसन्न होण्याकरिता हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि नक्कीच तुम्ही हा उपाय करून पहा. या उपायाने माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होते आणि नक्कीच तुमच्या घराकडे पैसा आकर्षित होतो, तुमच्या पैशाच्या सगळ्या समस्या सुटतात. तर मंडळी, हा उपाय अगदी रामबाण आहे, करून पहा आणि आवडल्यास नक्कीच आम्हाला कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.